कितीही श्रीमंत असू द्या, शेतकऱ्याच्या घरात मुलगी द्यायला शेतकरीच नकार देतात. ही वास्तविकता आज समाजामध्ये दिसतीये. शेतकरी मुलाला मुलगी द्यायला कुणीही तयार होत नाही. खेड्यातल्या मुलींना शहरातला मुलगा हवा असतो, पण शहरातील मुलींना कधीच खेड्यातल्या मुलाबरोबर विवाह करावासा वाटत नाही. परंतु असाच एक आगळावेगळा विवाह सोहळा येवला तालुक्यातील मुखेड गावातील पगार कुटुंब या ठिकाणी पार पडला. मुलगी मुंबईची तर मुलगा खेड्यातील शेतकरी कुटुंबातला. चला तर मग बघूयात.
मी Nashik Mazha News चॅनलकडनं निवेदिता भार्गवे. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा विषय शेती आणि लग्न. आज आपण शेती आणि लग्न ह्या विषयावर चर्चा करायला अ, येवला तालुक्यातील मुखेड या गावात आलेलो आहोत. मुखेड या ठिकाणी एक लग्नाची कन्सेप्ट आपण समजून घेऊ. आज अ, शेती असं झालाय विषय की शेती पाहिजे मुलाला, मुलाला सरकारी नोकरी पाहिजे, मुलाकडे कारही हवी, बंगलोही हवा आणि मुलगी शेतीतही जाणार नाही. या विषयाची एक नवीन कन्सेप्ट घेऊन एक मुंबईची मुलगी आज मु येवला तालुक्यातील मुखेड या छोट्याशा गावात लग्न करून आली आहे. आज आपण तिला भेट देणार आहोत. आज तिच्या लग्नाला अवघे तीन दिवस झालेले असताना आपण इथे पोहोचलो आहोत. आपण तिच्याशी चर्चा करू.
नमस्कार, मी निकिता पगार. मला अवघे चोवीस वर्ष झाले मी मुंबईमध्ये राहते. चोवीस वर्षानंतर माझ्या आईवडिलांनी माझ्याजवळ लग्नाचा विषय काढला. पण मला खूप च- चांगले स्थळ येऊन गेले. काही व्यावसायिक होते, काही नोकरीवाले होते. त्यांच्याजवळ खूप पैसा, बंगलो वगैरे सगळं होतं. पण मला मला खेड्यातलाच शेतकरी नवरा पाहिजे होता. कारण की मुंबईच्या आणि गावाकडच्या वातावरणामध्ये खूप फरक आहे. जसं की मुंबईमध्ये दूषित वातावरण वगैरे आहे आणि गावाकडे एकदम शुद्ध हवा आहे. आणि शिवाय भाजीपाला वगैरे सगळं ऑर्गॅनिक राहतं, आपल्याला सगळं ऑर्गॅनिक मिळणार. मला शेतीतलं काही येत नाही, मला काहीच माहिती नाही आहे, तरी पण मी शेती करायला तयार आहे. मला त्यामध्ये खूप आवड आहे.
अमोल पगार, येवला तालुक्यातल्या मुखेड गावचा. मी माझा मूळ व्यवसाय शेती. लग्नाचा योग आला, बऱ्याच मुली बघितल्या मी, भरपूर मुली बघितल्या. त्यांच्या मागण्या, त्यांच्या सर्व शेती वगैरे, बंगला सगळं पाहिजे त्यांना. शेवटी नंतर पाहून रावून थ्रू त्यांच्यापर्यंत हिला बघण्याचा योग आला. शेवटी देव कृपेने सगळं झालं व्यवस्थित. पण तरी मनात धाकधूक होती, काही शेती करेल की नाही करेल. नंतर सगळं झाल्यावर तर मग ती मग हो बोलली शेवटी. आणि एक माझी एक विनंती आहे शेतकरी बांधवांना, सगळ्यांनी आपली टेंडन्सी बदला, माइंडसेट करा की शेतकऱ्यांमुळे एकदम चला.
नमस्कार. माझ्याकडे Nashik Mazha News चॅनलचे पत्रकार आलेत. त्यांना आमच्या पुतण्याचं आता लग्न झालं, त्या संदर्भात समजलं का मुंबईची मुलगी खेड्यामध्ये दिली.
तर आज अशी परिस्थिती आहे, खेड्यातले शेतकरी वर्गातील शेतकरी शेतकऱ्याच्या मुलासाठी मुलगी द्यायला तयार होत नाही आहे. पण आम्ही मुंबईची मुलगी बघितली, तिच्या वडिलांचा मनाचा मोठेपणा आणि मुलगीसुद्धा खेड्यामध्ये यायला इच्छुक झाली, खेड्यातल्या मुलाशी लग्न करायला तयार झाली. तिचं कौतुकच केलं पाहिजे. तर त्या मुलीला आम्ही विचारलं, बा तू खेड्यामध्ये खेड्यातल्या मुलाशी लग्न करायला का तयार होते? तर शे शहरामधील मुंबईसारखं जीवन, धकाधकीचं जीवन, आरोग्याचे प्रश्न, दूषित हवा, खेड्यामध्ये अन्न ऑर्गॅनिक मिळतं, हवाशुद्ध मिळते आणि तिला पण ऑर्गॅनिक भाजीपाला याविषयी आवड असल्यामुळे खेड्यात जाऊन खेड्यातील मुलाबरोबर ऑर्गॅनिक शेती करावे, ऑर्गॅनिक भाजीपाला पिकवावा याचं तिला एक आवड असल्यामुळे ती पण तयार झाली. आणि आमच्या कुटुंबामध्ये सर्वांनाही शेतीची आवड असल्यामुळे तर सर्व कुटुंब आम्ही एकत्र एकजीवाने पहिल्यापासून शेती करत आहोत. पहिल्यापासूनच शालेय जीवनात मी असल्यापासूनच मला शेतीची आवड होती. माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी नोकरीचा विचार न करता ऑर्गॅनिक शेती करावी आणि आपल्या देशाला कृषीप्रधान देश आहे, या देशाला ऑर्गॅनिक भाजीपाला, ऑर्गॅनिक फळं पुरवावे हा उद्देश माझ्या डोक्यात असल्यामुळे मी स्वतः शेती करत असताना मला जी पी जी ॲग्रो या कंपनीचे ऑर्गॅनिक प्रॉडक्टच्या संदर्भात माहिती मिळाली आणि त्यांनी मला ऑर्गॅनिक शेतीला कुठले प्रॉडक्ट आवश्यक आहेत त्याचं देखील चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि मी माझ्या शेतीसाठी ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरतो आणि माझ्या इतर मित्रांनाही त्या संदर्भात मी ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरावे आणि केमिकलमुक्त शेती, केमिकलमुक्त भाजीपाला कसा तयार करावा याचं एक मी गुरगुडे साहेबांच्या माध्यमातून मार्गदर्शन घेत असतो.